नाद करते काय यावंच लागतंय माथेरान.
तो बघ कसं बघत.
गाडी क्रमांक 15 बाबा, चला सोलापूर कोल्हापूर जाणारी बस.
खोकला होईल त्याला संध्याकाळी.
<laughs> खोकलावर बोलतात आता.
चला ना
चला ना गडे, प्लीज आपण बसून बात करू, बसून बात करू.
त्याचा.
काय आहे, मी सांगते ना तुम्हाला, आपण बसून काहीतरी सेटलमेंट करू ना. प्लीज प्लीज आली.
चला उरी.
सुबह के 6 बजे।
ती तिकडून येते सर.
एक
तुला पण माहिती होतं, मला नव्हतं माहिती तुला पण.
मग मी घालून नाही येणार घालून तुमच्या मागे.
आणले ना.
Hello guys, good morning, welcome back to Tanisha Gaikar vlogs. तर आता आम्ही सगळे फ्रेश वगैरे झालोय, तर आता मी चाललो नाश्ता करायला. आमच्या हिरोईनी बघू शकता तुम्ही, एक हिरोईन आमची पुढे आहे. तर आज आम्ही घरी जाणार आहे. सो आज आपण बघू काय फिरणार आहे. चालायलाच लागणार आहे, दुसरा काय नाही.
शी बोलतो चांगला दिसत वाटतं.
कुठे गेली गाईस? याई मला एकटी टाकली, एकटी टाकली. ही बघ धोकेबाज, धोकेबाज, धोकेबाज.
A few moments later.
तू काय करतोय इथं? बघ ना नुसती
तुझ्यासाठी थांबल्या हो, तुझ्यासाठी थांबल्या हो.
ब्लॉग मध्ये यायला बघ ना नुसती नुसती.
होय, तुझ्यासाठी थांबले हो मी. ब्लॉग मध्ये नाही ग, लगे बोलतो तो का दिला. आता मनात झेला नाही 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 घेतला.
माकडाला घेत होतो.
प्रोमॅक्स माकर मी नाही बसणार. वाड्याच्या काला माणूस बसेल.
200 रुपयाचं तुला.
नको म्हणा, नाही बसायचं गोऱ्यावर. पहिलेच बोलले मी बसणार.
ए मला गोड्या बसायचे. ए बसू चला. ए जाम चालायला लागल आधीच सांगता.
चालेल नाही. अर्धी बसून अर्धी कशी माग पुढे होती लागती मागच
गाईज आम्हाला कंटाळा आले आता, सुट्टी आले ना, असं वाटतं झोपावं रूम वर जाऊन.
यो अंबानीचा आहे.
मग काय बी
अनिल अंबानीचा.
प्रेम तरी गौरा बोल ना.
जाम प्रेम करतो का तू?
1 hour later.
Guys एक तास झाला फक्त आम्ही चालतोच आहे चालतोच आहे, पण अजून एक पॉइंट आला नाही.
लेक अजून दिसला नाही. किती अजून खाली आहे? कितना कितना और नीचे है अंकल? कितना?
थोडासा ही थोडासा ही बोल.
रिटर्नला येते पण
हा, उन्हाळ्यात तिथं चालू असतं.
आता पण जाऊ शकतो ना.
नाही, आता नाही. ते कोण तिथं दुकानात
हे कुठं आलो आपण?
हॅलो,
मंदिर आहे.
हा काय
काय आला रे तुमचा?
चयाना समजलं नाही का?
हा नाही,
तो नवरा वाजत असो त्याचे गाणे येतो चला ना
चला ना
नयन
त्याचा.
गडे.
शरम कर.
अरे इकडे तो पिकली आता बघ या.
चयान मी का घालू? ही घाल. नाही, नवीन घ्यायची होती ना, आता त्याला नवीन घे. ठीक आहे ना, द्या येशीलच. ये आता माझ्या एलिमेंटरी सोडायला का काय झाला? ती म्हणते माझी तू चप्पल घाल, तुझी मी घालता. माझी हाईट नाही म्हणून चप्पल घेतली. आता दोन्ही माझी चाल फक्त उभीच नाही करणार.
आणि इथं काय अलगच चाललंय.
1 hour later. 2 hours later. 1 million zillion jillion dillion cotillion times later.
एकूण एक रस्ता लक्षात ठेवतो बोल ना ते.
बघ ना, <laughs> नवऱ्याच्या बरोबर यायला.
टॅलेंट बघ ना.
<laughs>
तुमच्यावर आलं तेव्हाच मला म्हणजे आधीच माहिती आहे ना मला तरी पण.
आम्ही फक्त शार्लेट पॉइंट बघून आलोय गाईस, आणि तिथनंच ती वाका वाका करून आम्ही आमच्या वाका वाकाचे एवढे रिटेक रिटेक झाले, थकलो आम्ही. चाललो चाललो, मला माहिती चालायला लागणारच आहे. आणि आम्ही अजून रिटर्न आलो.
डीक रो म्हणे डीक रो म्हणवाली हो बाजूला
ए रडला तुम्ही बोलू नका असा.
लढना लगेच, पण आता काही फरक नाही पडत.
<laughs> अभी काम हो गया.
माझ्याबरोबर तर डेंजर माणूस आहे. माझ्याबरोबर शेअरिंगला डेंजर माणूस आहे. बघ ना, बघ ना कशी, बघ ना, बघ ना,
बघ नाही कोण आहे हिरोईन ही, हाय कोण
बघ ना कशी.
भारी दिसत ना दलिंद्रिया.
नाही तर सगळीकडे क्वांटिटी कमीच आहे.
तू काय म्हणत ब्लॉग मध्ये
कोण बघत तुझा?
सगळे बघ.
तुझा कोण बघत?
नको नको टाकू.
स्टिकर येऊन दे ना जरा.
यंदाची टाकलाच ते पकड. जाणार पट्ट तरी कवरी त्या सांग तुला नुसती मनात झेल्या
गोला गाईज, आता अंकिता वापस आपल्याला गोला खाऊन दाखवणार आहे. ये
निंजा टेक्निक
त्याच्या मी निंजा टेक्निक.
सोय केली. चला मी
असं वाटतं काय विकायला बसलं इथं.
आलू ले लो. ए शी ए सगळं टाकू नको.
Black currant
Tinu ये टिनू बेबी.
Tinu baby. आता अंकिता आपल्याला खाऊन दाखवेल.
टिनू बेबी नाही, Mannu baby, Mannu baby.
Hello guys, तर आता 2:30 वाजलेले आहेत आणि हेच तिघींना घेऊन मी बारीक आहे का काय तरीच असतो हिचा, काय तरी तिसराच असता ही मार्क आमच्या.
पाणी म्हणा त्यान बसव ना त्यान.
कालचा मोठा होता याची बसायला.
आज फ्रायडे आज
खोकला होईल त्याला खाल्ल्यावर.
खोकलावर बोलतात
<laughs> काय करणार,
ती आहे ती
घे बिरगोल तर काय चल बोल.
बर्फ नाही पटत त्याला.
तुझा गोला नाही पाहिजे. हट
पळाला नको म्हणा चाललो.
नको म्हणा चाललो.
वाघ आहे त्या बघ कसं
इथं काय चालले, यांचा काय चालले,
सकाळलेली.
खाल्लेली काय आणतं कुठच्या काय कपडे चेंज. आणि ही ट्रेन आलेली आपली. येताना चालत आलो वारी करत. आता मला फायनल आयत्या टायमावर ट्रेन भेटली. नशीब. खुशी बघताना गाईस खुशी.
आपण दोघी नव्हतो ना इथं म्हणून, आपण दोघी इथं नव्हतं
आपण नव्हतं म्हणून यांना तिकीट भेटला.
नाही तर अजिबात नसता. ए जितू, जितू तिकीट बघू एकदा.
गाईज फायनल मी निघालेलो आहे. कोणला बोलतोय कुठे? Bye bye Matheran.
जाम बोला
हिनी बाकी जाम मज्जा गेले. नुसता इम्प्रेस झाले निजो लोक. ब्युटी तेवढी आहे बघ ना, ब्युटीफुल तेवढी आहे.
दुसऱ्या साईड
मग गाईस ट्रेन डायरेक्ट थांबलेले. आपण दोघे उठलो म्हणून वाटत. आपली पनोतीच खतरनाक आहे ना. अय टीना इकडं बघ, तिकडं काय
नाच करते काय यावंच लागतंय माथेरान.
तो बघ कसं बघत
काय वात करते
करेन ना
गाडी क्रमांक 15 बाबा, चला सोलापूर कोल्हापूर जाणारी बस, चला चला चला.
काहीतरीच ना.
पाणी पाणी,
फुल एक्सपिरियन्स आहे बघ ना,
समोसा समोसा.
फुल एक्सपिरियन्स आहे.
मेरा भाई बोलते ट्रेन में जॉब में वो क्या करता है, ट्रेन में समोसे बेचता है बोलते. आणि चला पाणी दोघांमध्ये 100, दोघांमध्ये 100 रुपये.
गाईज आता मी आलेलो आहे. काय घेतलं का तुम्ही?
तुने ते 200 वेगळे ठेवलेले ते का? मस्त होतं. अय होत वाली
कुठला रस्ता?
इथे इथे काढायची आहे जाताना अशी खालची उतरता
वाका वाका.
त्याला घेतलाच नाही रील मध्ये.
गाईज तुम्ही बघू शकता. बाबा बाबा हो ना, काल पण होती एवढी.
ही लाईन बा लागायची.
काय व्हायचं यांचा? गाईज तर आम्ही एंड मुवमेंटला रील बनवले.
निघता निघता.
कसा विसावी ट्रायपॉड किती इम्पॉर्टंट आहे आम्हाला आज समजला, काय की आम्ही आहे तसा एक्स्ट्रोवर्ट आहे तसा एक्स्ट्रोवर्ट, पण असं कोणाला व्हिडिओ वगैरे असं काढायला सांगायला, फोटो काढायला सांगायला लाज वाटते.
शेवटी एवढा स्ट्रगल करून आम्ही व्हिडिओ बनवली. हा हा,
तेव्हा मी इंट्रोवर्ट होऊन जातो. तेव्हा आमचा आवाज इथं बसतो, बाहेरच निघत नाही.
पक्के पण होतो आपण. हा,
<laughs> जेवढा पण झाला असेल पण होती आमच्या दोघी मुलं, म्हणजे जसं मी सांगितलं तुम्हाला, आमची पनवती एवढी स्ट्रॉंग आहे.
कडक पण होत्या.
कोण नजर लावतोय, कोण येतो लिंबू फिरवणारा, प्लीज
आम्ही बघता जवळ जाऊ.
आपण बसून बात करू, बसून बात करू. काय आहे मी सांगते ना तुम्हाला, आपण बसून काहीतरी सेटलमेंट करू ना, प्लीज प्लीज.
चला आवरी, चला, आमच्याबद्दल आवडा प्रेम.
हा लिंबू आता बस झाला, बस आता. हो जाम लिंबू फिरवला तुम्ही, नाही का अंकिता?
आता बास करा.
बस आता टेमघरचे बाबा हो जाऊ आपण.
बाबा.
अगं नाही ना, 2-2 3-3 तास उभं राहायला लागतंय. आता 2 किलोमीटर 1 किलोमीटरला अर्धा तास. फिक्सच 12 की 100 आपलं फिक्स. तुम्ही रात्रीचे 12 वाजता गेले तरी 100. फक्त एवढंच का कधी आता सकाळी
तो कैसे लगा आपको ये माथेरान का ट्रिप?
नाही जातात ना लोक. आता हे गाड्या थांबल्या ते पब्लिक गेले ना.
नाही, ट्रेन बंद आहे ना.
जेव्हा ट्रेन चालू असेल ट्रेन बंद आहे, ट्रेन बंद 4 ट्रेन चालू असेल तेव्हा बघायला भेटतो बघ.
तकलीफ कोई हो क्या हुई क्या आपको? नहीं, आपने सबको तकलीफ दी है.
हो हो.
तुझा गप्पाच बस गे.
ट्रेन मध्ये
और आपको कुछ तकलीफ हुई क्या?
तुम्ही याच्यावरती गुगलवरती सर्च केलं तरी तुम्हाला येईल गाड्यांचा.
तिला काय तकलीफ होईल, एक शब्द पण बोलली नाही ती.
फक्त रात्री हसली आहे ती फक्त, <laughs> माझ्यापेक्षा डेंजर असते ती.
तो एक प्रकारचा डोकर होता.
आपको आपको कैसी लगी है ट्रिप?
हा, एक ड्रायव्हर होता इथं राजाराम घाटे म्हणून, राजा घाटे म्हणून
अच्छा लगा.
कुछ तकलीफ हुई आपको?
बहुत बढ़िया. नहीं नहीं, कुछ नहीं.
मिनी ट्रेनचा. तो रिटायर झाला, तो एक साईडला पकडला.
आपने तो बहुत अपनी ब्यूटी से पूरे माथेरान को चकाचौंध कर दिया था.
तो रोज आपल्या ट्रेनने जायचा आणि त्याला
टॅलेंट तवरा.
इतना आप खूबसूरत हो.
ते गणपतीचा आकार देऊन वगैरे ते सगळं त्याचे हा.
कातील आणा नजर.
बघ ना, कातिल नजर.
नाही नाही, त्याचा आकार दिला माहिती थोडा
आपको कैसा लगा?
नहीं, मैंने तो पूरी ट्रिप गाइड की है.
आणि एक साईडनी डोंगर आहे, एक साईडनी गणपती, 51 फूट हाईट आहे
तो
तो आपको दूसरा
त्याची.
गाइड थी इधर.
कुछ काम नहीं क्या?
किती जाम चांगली आहे, जाम चांगली आहे.
सगळं ते पेंट हे ते गॅलरी.
काहीतरी एक चॉकलेट दिली वाटते हिला. चॉकलेटान मानते ही.
आडवा लावून टाका बिंदास, जाऊ दे, आपलाच रोड आहे.
ऐका काय झालं गाईज, किती थकून दे पण ही खूपसूरती काय जाणार नाही. Natural beauty.
मजा तरी गौरी यायची पण.
मजा काय घ्यायची?
पट्टा तरी गौरी तुम्ही जिथं जा तिथं तुझा कॅमेरा माझेच कर.
मग जाम पट्ट मला तो, मग जाम पट्ट तुम्हाला.
हा विषय तुझा.
खूपसूरत तेवढी आहे तो. गाईज आता आम्ही माथेरान नेरळ स्टेशनवर आलेलो आहे. सो हा व्लॉग इथेच एंड होतो. बाय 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 करा.
म्हणा तुझ्या बाय करायला. Bye bye.
Bye.